नमस्कार. हा एक मोठा बटाटा घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि एक गड्डा लसूण घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे. आता हे मिक्सरला मी बटाट्याची सालं काढून कापून कांदा पण कापून टाकला आहे. हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. चणा डाळ थोडीशी भिजवलेली टाकून हे बघा असं बॅटर करायचं आहे. आता त्याच्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकली आहे आणि हा एक मोठा कापलेला कांदा टाकला आहे. आता कांदा कापून टाकून झाला की थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून झाले की नंतर ही 2 चमचे मिरची पावडर टाकली आहे, छोटा चमचा आहे हा. मिरची पावडर टाकून झाली की थोडेसे हे जिरे टाकले आहेत पाव चमचा आणि हळद पाव चमचा टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये हा घरचा मसाला थोडासा अर्धा चमचा छोटा हा टाकला आहे. आता ह्याच्यानंतर थोडासा पाव चमचा मी ओवा टाकते. ह्याच्यावर हातावरती चोळून पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्याने चणा डाळ असल्यामुळे ह्याच्यामध्ये बाधेल म्हणून ओवा टाकला तर काही प्रॉब्लेम येणार नाही. आता हे चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, कारण बटाटा टाकला आहे ह्याच्यामध्ये बॅटर जरा सैलसर झाले आहे, पण चांगल्या ह्याचे मस्त कबाब होतात. हे बघा, चांगलं एकजीव असं चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहिलं होतं, हे बॅटर हे काढून घेत आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून आपण गरम करून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये हे छोटे छोटे कबाब करून टाकायचे आहेत. हे बघा, आणि तेल जास्त गरम करायचं आहे कारण बटाटा टाकल्यामुळे बॅटर थोडंसं सैलसर झालं आहे, म्हणून तेल टाकले की मस्त त्याला एक बाइंडिंग येणार, गरम तेलामध्ये टाकले की बाइंडिंग पटकन येणार त्याला. पण मस्त एकदम क्रिस्पी सोनेरी कलरचे मस्त होतात हे आणि चांगले चटपटीत मस्त खाऊ वाटतात हे कबाब. तर तुम्ही एकदा हे करून बघा, मस्त रेसिपी झाली आहे ही. एकदम असे कुरकुरीत कुरकुरीत चटपटीत मस्त कबाब तुम्ही बनवून आपल्या परिवाराला द्या. हे बघा किती छान दिसते आहे मस्त. हा सकाळी नाही तर संध्याकाळी चहासोबत सुद्धा किती मस्त लागेल हे. हे बघा किती सुंदर दिसते आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि काही चुकलं असेल तर मला माफ करा. हे बघा किती सुंदर दिसतं आहे, मस्त क्रिस्पी कुरकुरीत मस्त चटपटीत हे कबाब लागतात, खूपच छान. तर तुम्ही हे करा. धन्यवाद.